वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अखेर त्या वादग्रस्त खड्ड्याची मोजणी संपन्न. दहा ते बारा हायवाद्वारा मुरुम चोरी करून राष्ट्रीय महामार्गावर टाकल्याचे प्रकरण. माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे तीनशे ब्रास मुरुम उत्खननाची परवानगी असताना हजारो ब्रास मुरुमाचे उत्खनन केले गेले. या प्रकरणी इलियास बावाणी यांनी तहसीलदार माहूर यांच्याकडे लेखी तक्रार केली व एटीएस रोव्हर मोजणीची मागणी केली होती. अखेर दिनांक दहा सप्टेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करण्यात आल्याने नेमका किती ब्रास मुरुम जास्तीचा काढून नेण्यात आला हे स्पष्ट होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. Sharda Construction and Corporation Private Limited, Nanded यांनी महाखनिज प्रणालीवर गौण खनिज उत्खनन व वाहतूक करिता अर्ज करून मौजे रुई, तालुका माहूर येथील तीनशे ब्रास मुरुम या गौण खनिजाच्या उत्खननाकरिता एकूण ब्रास दोन लाख चौसष्ट हजार शहात्तर रुपये भरून दिनांक एकतीस जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत परवानगी घेतली. दोन टू टेन आणि जेसीबी तसेच दहा ते बारा हायवाच्या सहाय्याने दिवसरात्र वाहतूक करून उत्खनन केले होते. मंजूर तीनशे ब्रासपेक्षा अधिक उत्खनन झाल्याने इलियास बावानी, राज ठाकूर यांनी दिनांक चार ऑगस्ट रोजी तक्रार देऊन ईटीएस रोव्हर मोजणीची मागणी केली होती. या प्रकरणी तहसीलदार अभिजित जगताप यांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय माहूर यांना किती ब्रास मुरुम उत्खनन झाले मोजणी करून अहवाल सादर करण्याचे पत्र दिले होते. या प्रकरणी आज दिनांक दहा रोजी घटनास्थळावर भूमाफक एम जी मरशिवणे, प भू माधव कदम यांनी मोजणी केली. यावेळी तलाठी शीतल ढाकुलवार राऊतसह पंच उपस्थित होते. किती ब्रास मुरुमाचे उत्खनन आले तसा अहवाल अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय माहूरकडून येत्या दोन ते तीन दिवसात सादर होणार असून या मोजणीच्या अहवालाकडे तालुक्यातील जाणकारांसह नागरिकांचे लक्ष लागले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.